नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाचीच्या रिसेप्शनमधील जेवणात विष कालवणारा मामा फरार. आपल्या भाचीनं मर्जीविरुद्ध लग्न केलं म्हणून चक्क मामानंच भाचीच्या स्वागत समारंभ कार्यक्रमाच्या जेवणात विषारी औषध टाकल्याची घटना घडली आहे. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील उत्रे गावात मंगळवारी दुपारी ही घटना घडली आहे. महेश ज्योतिराम पाटील असं मामाचं नाव असून जेवणात विष टाकताना नाना आणि आचार्याची झटापट झाली, परंतु गोंधळ उडण्यापूर्वीच मामानं पळ काढला. सुदैवानं आचार्यासमोरच अन्नामध्ये विषारी औषध टाकल्याचं निदर्शनास आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. भाची लहानपणापासूनच मामा महेश पाटील यांच्याकडे राहायला होती. उतरे गावातीलच एका तरुणाशी तिचं प्रेम जुळलं होतं, पण ही गोष्ट तिच्या मामाला पसंत नव्हती. महिन्याभरापूर्वी मुलाकडून मामाकडे भाचीसाठी मागणीही घालण्यात आली होती, मात्र मामानं स्पष्ट शब्दात लग्नाचा विरोध केला होता. याच वादातून आपल्या मर्जीशिवाय लग्न करत असल्यानं भाचीच्या लग्नात घातपात करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सध्या मामा फरार असून पोलिसांकडून मामाचा शोध घेण्यात येतोय.